नमस्कार मित्रांनो, हा पाचवा लीक आहे आणि हा लीक आपण बघू शकता की केवढा मोठा तलाव ग्रामपंचायतीच्या मेहरबानीने तुंबलेला आहे. या ठिकाणी गावाच्या शेजारील आहे, गुराढोरांना थोडं पाण्याची व्यवस्था होते इथपर्यंत खरं आहे, परंतु एक इंची पाण्याने सुद्धा गुराढोरांची व्यवस्था झाली असती, परंतु त्या ठिकाणी जवळजवळ दोन ते अडीच इंची पाणी लीक जात आहे आणि कारण नसताना जास्तीचं पाणी वाया जात आहे. थोडंफार पाणी एक इंची जर आपल्या गावाच्या गुराढोरांसाठी लीक ठेवलं तरी बाकीचं पाणी मात्र मोठ्या प्रमाणात म्हणजे लीक मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी लीक झालेलं आहे. एक इंची पाण्यात सुद्धा गावाचे गुरंढोरं पाणी पिऊ शकतात, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लीक आहे. या ठिकाणी या ठिकाणी आपण बघू शकता अं, गुराढोरांसाठी एक कुंडी ठेवलेली आहे आणि थोडं हे गट्ट केलेलं आहे. गुराढोरांना पाणी पुरेल त्यासाठी एक इंची सुद्धा थोडाफार लीक असला तर आपण हरकत नाही, लोकांच्या गुरा गुराढोरांना आणि या प्राणी पक्ष्यांना पाणी मिळेल, परंतु जास्तीचा लीक ठेवलेला आहे, ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष आहे आणि खूप मोठा तलाव शेवटपर्यंत आपण आता आपण मोटरसायकलवर तो बघितला असेल तेवढा तलाव तुंबलेला आहे. एवढा लीकची गरज नाही, लीक ठेवा एक इंचीचं ठेवा, पण दोन इंची पाणी इथे लीक होतंय. म्हणजे हा पाचवा लीक आहे आणि त्यातल्या त्यात असे चार अजून एअर वाल लीक आहेत आणि खालून जमिनी खालूनची पाईपलाईन चार ठिकाणी लीक आहे आणि असे चार एअर वाल लीक आहे आणि या चार एअर वाल आणि ते जमिनी खालून पाईपलाईन लीक याचा जर अभ्यास केला तर कमीत कमी सहा ते सात इंची पाणी मात्र वाया जात आहे. मला तर शंका आहे की पाण्याच्या टाकीत आता हे बघितल्यानंतर की दोन अडीच इंची पाणी तरी पडताय की नाही, कारण शासनाचा उद्देश काय आहे, आपल्या गावाला गावाच्या लोकसंख्येनुसार दहा इंचीची पाईपलाईन दिली आहे, परंतु ग्रामपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे या ठिकाणी ही पाईप पाणी मोठ्या प्रमाणात वाहून जात आहे आणि गावाला मात्र पाणी मिळत नाहीये. गाव तरसलेलं आहे पाण्यासाठी, लोकांना पाणी नाही पण दहा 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 पंधरा पंधरा दिवस, पण इथे मात्र टंचाई दाखवली जात आहे. धरणात पाणी आहे, विहिरीत पाणी आहे आणि चार वेळा आपली टाकी भरून एवढं विहिरीत पाणी असताना दहा इंचीच्या पाईपलाईन मधून सात ते आठ इंची पाणी मात्र लिकेज होतंय, तर पाण्याच्या टाकीत किती पाणी येत असेल हा एक खूप मोठा संशोधनाचा विषय या ठिकाणी चालू आहे. ढोरांसाठी असल्यामुळे इथे कुंडी ठेवलेली आहे, परंतु इतकं मोठं जो लिकेजची गरज नाही, इथे एक इंची जरी असलं तरी आता एक कुंडी कारण नसताना वाहते. थोडंफार आपण इथे या ठिकाणी ठेवलं, एक इंचीचाही लीक ठेवला असता तरी भागला असतं, परंतु जाणीवपूर्वक जास्तीचं लीक ठेवलेलं आहे आणि गावात फक्त सरपंचाचं लक्ष टँकर कसं चालू होईल. अहो आपल्या गावाला तपेश्वर पाणी पुरवठा योजना आहे, मसाज पाणी पुरवठा योजना आहे, पुन्हा बांबरुडची पाणी पुरवठा योजना आहे, तीन तीन पाणी पुरवठा योजना असतानाही दरवर्षी फक्त सरपंचाच्या ढिसाळ कारभारामुळे आणि त्याला टँकर चालू करण्याची घाई असते, हौस असते आणि त्याच्या माध्यमातून मलिदा लाटायची हौस असते, म्हणून जाणीवपूर्वक लिकेज ठेवले जातात, टंचाई दाखवली जाते आणि गावातून शासनाचाही पैशाचा दुरुपयोग केला जातो. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचे लिकेजेस आहे. मी प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतो की हे लिकेज कमी करावं, एकदम बंद करू नये, कमी करून कमीत कमी गुराढोरांसाठी फक्त ठेवावं आणि बाकीचं जास्तीचं जे पाणी आहे ते मात्र कमी करावं अशी विनंती करतो. मी ग्रामपंचायतीला आवाहन करू इच्छितो की आपल्याला जर पाणी पुरवठ्याचं नियोजन जमत नसेल आणि सरपंचांना जमत नसेल तर त्यांनी हे नियोजन आमच्याकडे द्यावं. आमचे ग्रामपंचायतीचे सदस्य जे आहेत आमचे विरोधी ते सगळे आम्ही या पाणी पुरवठा योजनेचं गावाला आमच्या ताब्यात द्यावं. त्यात कर्मचारी पाणी पुरवठ्याचे असतील, पाणी पुरवठ्याची योजना असेल, ती सगळे आमच्या ताब्यात द्यावी. आम्ही गावाला तिसऱ्या ते चौथ्या दिवशी पाणी पुरवठा करून दाखवू आणि पूर्ण महिनाभर मे महिन्यात करून दाखवू याचं आश्वासन मी देतो. आणि जर आम्ही करून नाही दाखवलं तर येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सुद्धा आम्ही तोंड दाखवणार नाही व लढणार नाही. परंतु इथे पाणी गावात भरपूर आहे, विहिरीला पाणी आहे, धरणात चाळीस टक्के पाणी साठा आहे बांबरूडच्या म म्हसाच्या धरणाचं सुद्धा वास्तव व्यवस्थित नियोजन केलं, थोडी चारी मारली तर आपल्या विहिरीचं पाणी येऊ शकतं. आणि त्या म्हसाच्या धरणाच्या विहिरीचं पाणी हे विहिरीचं पाणी म्हटलं तर आपली टाकी चार वेळा भरू शकते, तीन ते चार वेळा भरू शकते. असं असताना जाणीवपूर्वक पाणी टंचाई केली जाते. तर त्यांना पुनश्च एकदा आवाहन करतो ग्रामपंचायतीला की तुमच्याकडून होत नसेल तर ही पाणी पुरवठा योजना फक्त एक महिन्यासाठी, जो उन्हाळ्याचे दिवस आहे तेवढ्यासाठी तितके दिवस फक्त आमच्या ताब्यात आमचे ग्रामपंचायतीचे विरोधी सदस्य.